नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? माझे नाव निलेश आहे. माझे लग्न झाले आहे, पण नोकरीमुळे मी एका शहरात एकटाच राहतो. मी जवळपास दहा महिने इथे राहत होते आणि मी माझ्या पत्नीला मिस करत होतो. माझ्या घरी पण एक मोलकरीण काम करत होती. तिचे नाव सरिता होते. ती दिसायला खूप सुंदर होती आणि दोन मुलांची आई होती. तरीही तिने स्वतःला खूप छान सांभाळले. आत्तापर्यंत मी सरिताशी जास्त बोललो नव्हतो. आम्ही दोघी फक्त आपापल्या कामात लक्ष घालायचो. ती सकाळी आणि संध्याकाळी माझ्या फ्लॅटवर यायची, आपले काम करायची आणि आपल्या घरी जायची. आत्तापर्यंत मी कधीही तिला इम्प्रेस करण्याचा विचार केला नव्हता आणि कधी अस्मनात विचार पण करत नव्हतो. ती आपलं काम करायची आणि निघून जायची. कधी कधी काही विचार यायचे मनात, मन मी दुर्लक्ष करत होतो. असेच दिवस निघत असतो. असंच आमचे चालत होते. दिवसभर मला जास्त विचार नाही येत होता, पण रात्री जास्त विचार यायचा. पण एक दिवस असे घडले की माझे विचार बदलावे लागले. त्या दिवशी मला सुट्टी होती. दाराची बेल वाजली आणि सरिता आली आणि मी परत झोपायला गेलो. मला काही झोप येत नव्हती, कारण लाईट पण गेली होती. आता मला चहा हवी होती. मी सरिताला आवाज दिला. तिला आवाज आला नाही तर मीच गेलो. पण किचनमध्ये गेलो तर ती काम करत होती. पण लाईट गेल्यामुळे तिला पण गरम होत होते, त्यामुळे तिचा पदर वेगळा केला होता आणि काम करत होती. पण मी गेलो आणि तिला बोललो, मला चहा पाहिजे. माझा आवाज ऐकताच तिचे माझ्याकडे पाहिले आणि तिने तिचा पदर बरोबर केला. पण मला सर्व दिसले होते आणि ती पण थोडी लाजली होती. पण आता मला ते पाहून माझे विचार बदलले होते. माझ्या मनात अनेक विचार येऊन बसले होते. आता कधी वेळ मिळाला की तिला कामात मदत करू लागलो. त्यामुळे सरिता बदलले पण होत होते. एकदा सरिता म्हणाली, साहेब तुम्ही ते खूप बदलून गेले. मी बोललो, तू एकटी काम करते म्हणून तुला मदत करतो. ती म्हणाली, माझी एवढी फिकर का बर? पण म्हणालो, माहित नाही, पण मनातून इच्छा होत आहे तुझी मदत करण्यासाठी. हे म्हणत्यावर ती हसली आणि म्हणाली, माझा नवरा पण माझ्याबद्दल असा विचार नाही करत आणि तुम्ही करता. मी बोललो, आता मला पण तेच समज. तर ती म्हणाली, काय म्हणाले तुम्ही? मी बोललो, तू ऐकल तेच. ती समजली होती मी काय बोललो म्हणून. आता ती काहीच बोलली नाही आणि मला पण समजले होते थोड तिच्या पण मनात आहे म्हणून. आता मी सरिता सोबत बोलण वाढवू लागले आणि तिला पण बोलणे वाढू लागले आणि मी तिच्या कामात मदत करता करता स्पर्श होत होता आणि तो स्पर्श मला भारावून टाकत होता. आता मी पण स्पर्श जाणवू लागला होता आणि पण मला हे पण पाहायचे होते तिच्या मनात काय आहे ते. एकदा मी तिला विचारले, मी एवढा देखणा असून कोणी मला पसंत करत नाही. मी म्हणाली, असं नाही होऊ शकत.
कोणीतरी असेलच जे तुम्हाला पसंत करत आहे. मी म्हणालो, नाही, मला तुमच्यासारखी आतापर्यंत मिळालीच नाही. सरिता म्हणाली, माझ्यासारखी म्हणजे? मी बोललो, हो तुमच्यासारखीच. ती म्हणाली, म्हणजे मी तुम्हाला आवडते का? मी हो म्हणालो. ती हसली पण काही म्हणाली नाही. पण तिच्या मनात काही आहे हे मला समजले होते. आता मी चांगल्या वेळची वाट पाहत होतो. एकदा मी आपल्या रूममध्ये काम करत होतो. ती माझ्यासाठी चहा घेऊन आली आणि जाऊ लागली. मी म्हणालो, बस थोडा सरिता, किती काम करशील, थोडा वेळ आराम कर. ती माझ्या जवळ बसली. मी तिला लॅपटॉपवर गाणे ऐकू लागलो आणि ती आता गाणे ऐकण्यात मग्न झाली आणि म्हणाली, मला गाणे ऐकायला खूप आवडते. आणि मी पण तिच्यासोबत गाणी ऐकू लागलो. एक हळू तिच्याकडे आणि एक हळू माझ्याकडे. आता आम्ही एकदम जवळ आणि तिला काहीच म्हणत नव्हती. जसे आम्ही खूप जवळचे आहे तसे होतो आम्ही. आता माझी हिंमत वाढली आणि मी आपला हात तिच्याकडे. आता ती काहीच बोललो नाही, हसली. आता मी समजून गेलो होते की तिला पण याची गरज आहे आणि तिच्या डोळ्यात एक वेळच प्रेम दिसू लागले होते आणि तिला जे प्रेम जणू खूप दिवसापासून मिले नसावे. आता मी थोडा जवळ येऊ लागले. तिला पण हे आवडू लागले. आता आम्ही एकमेकात रमून गेलो होतो आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घेत होतो आणि हा आनंद आम्हाला भारावून टाकत होते आणि दोघांची उत्तीर्ण वाढू लागली होती. पूर्ण शरीरात आग पसरली होती आणि ती काहीतरी वेगळं करायला लावत होती. आणि तर हा आनंदाचा शेवटचा क्षण होता आणि तो वेळ आला जेव्हा आम्ही शांत झालो. आलो पडूनच राहिलो. थोड्या वेळानंतर सर्व आवरलं आणि आता कस वाटत आहे तुला? तू म्हणाली, आता तर आता आकाशात गेल्यासारखं वाटत आहे आणि मला तुमच्याकडे नेहमी जायला आवडते. आणि आता तिला नेहमी मी आकाशात कधी स्वनात नेऊ लागलो.